शिवराज दिवटे या युवकाला परळी पासून जवळच एका जलालपूर या गावापासून जवळ बेदम मारहाण केली. बेदम मारहाण एवढी केली की कुत्र्याला बडवतात किंवा जनावराला बडवतात त्याप्रमाणे शिवराज दिवटे या युवकाला मारहाण केली आहे. तरी हा प्रकार कसा घडला, का घडला आणि याच्या पाठीमागे कोण आहेत आणि हे कोणाचे कार्यकर्ते आहेत, चला तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघू. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काल शिवराज दिवटे हा जलालपूर या गावी सप्त्याच्या कार्यक्रमासाठी गेला होता. त्या ठिकाणी हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत आणि ज्यांनी शिवराज दिवटे यांना मारहाण केली, या युवकांनी एका मुलीची छेडछाड केली आणि या मुलीची छेडछाड करू नका असं शिवराज दिवटे यांनी सांगितलं किंवा बोलला, मधी पडला म्हणून त्याचाच राग धरून शिवराज दिवटे याला जलालपूर पासून जवळच असलेल्या एका रिलायन्स पेट्रोल पंपापासून उचलून त्याची किडनॅपिंग करून अपहरण करून एका टेकडीवर नेऊन त्याला बेदम मारहाण केली आणि मारहाण एवढी क्रूर होती की ज्या प्रकारे संतोष देशमुख यांची क्रूर हत्या केली त्याचाच पार्ट 2 असल्याचं या व्हिडिओमधून आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आपण हा आत्ताच व्हिडिओ बघितला आहे की कसं जनावरासारखं शिवराज दिवटे यांना मारत आहेत. मित्रांनो, हा प्रकार एवढा गलिच्छ आणि क्रूर पद्धतीचा होता आहे की हा मुलगा आणखी जर त्याला 4-5 मिनिटं जर मारत होते तर संतोष देशमुख पार्ट 2च होता. कारण ते आरडून ओरडून म्हणत होते की याला सोडायचं नाही, मारा, कारण या संतोष देशमुख सारखाच ह्याला मारू आपण, असं ते वारंवार त्या व्हिडिओमधून बोलत आहेत आणि तसा तो व्हिडिओमध्ये ऐकू पण येत आहे. मित्रांनो, हा काय प्रकार आहे सर्वसामान्य जनतेमधून आता बोललं जात आहे. कारण ज्या मित्रांनो आपण बघतायत की गेल्या 7 महिन्यापासून असेच प्रकार संतोष देशमुख यांचा प्रकार घडला आणि तेव्हापासून बीड आणखी कुठेतरी शांत होतंय की नाही तोच हा दुसरा प्रकार उघडकीस आला आहे. तर मित्रांनो, वाल्मिक कराड यांना संतोष देशमुख यांच्या हत्यामध्ये प्रमुख आरोपी झाल्याच्या नंतर त्यांचे जे मुख्य आरोपी होते ते पकडले गेले आणि या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. परंतु या ठिकाणी जे नवीन पालकमंत्री म्हणून जे आलेले आहेत ते म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पालकमंत्री झाल्याच्या नंतर बीडकरांना असं वाटत होते की कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील आणि गुंडांवर वचक राहील, परंतु असं न होता आणि परत दुसरा विषय असा की बीडचे SP पण बदललेले आहेत आणि SP आल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटत होतं की आता बीड शहरामध्ये शांतता होईल, गुंडांवर वचक राहील, 2 नंबरचे धंदे बंद होतील. परंतु मित्रांनो, सर्व काही बंद झालं असं जरी सगळ्यांना वाटत असलं तरी सर्व चालू आहे आणि फक्त वाळू जे गोरगरिबांना काही ज्या वस्तू लागतात त्याच बंद झालेल्या आहेत आणि त्याचे भाव गगनाला भिडले आहेत. म्हणजे हे फक्त गरिबावरच अन्याय करायचं सरकार आहे की काय असं जिल्ह्यामधून वाटत आहे. मित्रांनो, दुसरा विषय असा आहे की या युवकाला एवढा मारहाण केली शब्दात बोलूच शकत नाहीत. एवढंच नाही तर ह्या लोकांची एवढी क्रूर पद्धत आहे या व्हिडिओमध्ये दिसते की त्या मुलाला शिवराज दिवटे या नावाच्या मुलाला मारहाण झाली आणि एवढ्यावरच हे लोक थांबले नाहीत, तर या लोकांनी शिवराज दिवटेला पाय चाटा लावले, माफी मागायला लावली. प्रत्येक 15 ते 16 युवकांच्या पायावर ह्याने डोकं ठेवलं. या गुंडांवर कारवाई लवकरात लवकर करावी म्हणून मराठा समाजाचे मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचे समर्थक मराठा सेवक यांनी आज बीड जिल्ह्याच्या कलेक्टर आणि SPना एक मागणी केली आहे की ह्या गुंडांवर लवकरात लवकर कारवाई करून त्यांच्यावर मोकोको अंतर्गत कारवाई करावी व शक्य झाल्यास यांना गोळ्या घालाव्यात अशी मागणी मराठा सेवक यांनी आज जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीकडे पोलीस अधीक्षक यांच्याकडे केलेली आहे. मित्रांनो, हा प्रकार एवढा निंदनीय आहे की या आरोपींना पकडण्यासाठी आणि यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज आणि उद्या महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले जाणार आहेत. तरी मित्रांनो, हे निवेदनावरच थांबणार नाही, तर याच्या मागे कोण आहे आणि यांचा बोलवता धनी कोण आहे हे पण शोधणं काळाची गरज आहे. मित्रांनो, निवेदन देऊन काही होणार नाही, कारण निवेदनाद्वारे आपण शासनाला कळवू शकतो की ह्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, परंतु याच्या मागचा धनी कोण आहे आणि याच्या माग बोलवता धनी कोण आहे हे पण शोधलं पाहिजे. कारण आज इलेक्ट्रिक मीडियावर बऱ्याचशा ठिकाणी यांच्यावर कोणाचे संबंध आहेत हे पण फोटो व्हायरल झालेले आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जिल्ह्यावासियांची मागणी आहे आणि जिल्हावासी कुजबूज करत आहेत की या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि नक्कीच कारवाई करतील अशी अपेक्षा करूया की नवनीत कामावन आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कलेक्टर साहेब यांनी कुठंतरी याच्यामध्ये लक्ष घालून अशा गुंडांचं वेळीच एन्काउंटर करायला पाहिजे असाही जिल्ह्यातून मागणी होत आहे. कारण एन्काउंटर जर 4-2 लोक अशा गुंडांचे केले तर याला नक्कीच आळा बसल. आणि हे जे पद्धत सुरू झाली आहे की एखाद्याला मारहाण करायची आणि त्याचे व्हायरल करून दहशत पसरवायची, हा जो माज आहे तो माज कुठेतरी उतरल. म्हणून महाराष्ट्र शासनाने बीड जिल्ह्यामध्ये अशा कृत्य करणाऱ्या गुंडांवर NPD आणि मोकोको अंतर्गत कारवाई करून असे जर तेवढ्यावर नाही थांबलं तर 4-2 एन्काउंटर करावा एवढी मागणी बीडकरांची आहे. आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.